अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आता navratr चालू आहे आणि नवरात्रामध्ये केलेली से कोणतीही सेवा वाया जात नाही आहे आणि स्वामी आई आपल्या प्र ज्या इच्छा आहे त्या पूर्ण करतातच. आणि मी आज स्वामींचे अनुष्ठान तारक मंत्राचे अनुष्ठान करणार आहे सात दिवसाचे आणि ते तुमच्यासोबत मी आता मी शेअर करते व्हिडिओ कसा संकल्प कसा करायचा आणि अनुष्ठान कसं करायचं तारक मंत्राचं ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. नवरात्रामध्ये केलेली कोणतीही सेवा वाया जात नाही. स्वामी आई आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतातच आणि त्याच म्हणे त्या त्यामुळेच मी पण आज एक अनुष्ठान करणार आहे स्वामींचं तारक मंत्रांचं सात दिवसाचं, कारण का माझी एक इच्छा आहे आणि ती मला अपेक्षा आहे की स्वामी महाराज पूर्ण करतीलच आणि पूर्ण होणारच आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद असेल तर ते नक्कीच पूर्ण होणार. आणि मी आजच्या अनुष्ठानाला सुरुवात करते आणि मी आज संकल्प करते तारक मंत्राचा आणि तो कशा प्रकारे करते आणि काय हे तुमच्यासोबत शेअर करते, संकल्प कसा करावा. आणि माझा जो आहे मंदिर आहे स्वामींचा फोटो आहे, मूर्ती नाही माझ्याकडे आणि वरती आहे, त्यामुळे मी जे बसणारे खालती पाठ करायला तारक मंत्राचा ते खालती बसणार आहे इकडे, तिकडे मी करणारे पूजा संकल्प कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. मी वरती सगळं केलेलं आहे, इकडे दिवा लावलेला आहे, इकडे खडी साखर ठेवले, इकडे अगरबत्ती पण दिसते का तुम्हाला, अगरबत्ती पण चालू आहे तिकडे, सगळं आहे. खाली ती नाही करत, वरती सगळं आहे, त्यामुळे फक्त खाली एक पाण्याचा ग्लास घेऊन फक्त तारक मंत्राचं पठण करणार आहे. इकडे माझ्या नित्यसेवा स्वामींचा पुस ग्रंथ आहे आणि इकडे स्वामीचरित्र सारामृत, कारण की ह्याचे पण मला सेवा करायची आहे ते आहे. आणि इकडे ह्याच्यामध्ये माझी जपमाळा आहे, हळदी कुंकू घेतला आहे आणि पाण्याचा ग्लास घेतल्यावरून आणि इकडे प्लेट ठेवायची, त्यात पाण्याचा ग्लास ठेवायचा आणि अगरबत्ती वगैरे सगळं वरती आहेच, दिवा अगरबत्ती सगळं तिकडे चालूच आहे. आणि इकडे मी पूजा मांडलेली आहे. हातामध्ये माझे अक्षता, पाणी, हळदी कुंकुम आहे आणि एक फूल घ्यायचं आहे. हे सगळं हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमचं नाव तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र आणि तुमची जी इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही संकल्प करत आहात, म्हणजे तुमची जी इच्छा काय अपेक्षा आहे, जे कोणा आजारपण आहे कशासाठी तुम्ही करता, किती दिवस करता आणि किती किती टाईम तुम्ही पठण करणार आहात का तारक मंत्राचं ते तुम्हाला सांगायचं आहे. अजून तुमच्या ज्या काही इच्छा आहे ती बोला. जसं मी बोलते तसं कॉपी पेस्ट करू नका. तुमच्या ज्या मनातून भावना येतील, जे प्रेम म्हणजे तुम्हाला बोलावंसं वाटेल ते सगळं तुम्ही संकल्पामध्ये बोला. तुमच्या मनातली इच्छा बोलून झाली की जे तुमच्या हातामध्ये जे पाणी आहे, जे फूल वगैरे घेतले आहे ते एका खालती प्लेट ठेवले त्या प्लेटमध्ये सोडा आणि परत तुम्ही एकदा स्वामी महाराजांना मुजरा करा. ज्या तुमचं काय राहिलं असेल बोलायचं, ज्या मनात तुमच्या भावना येतील, जे प्रेम येतील ते स्वामीमध्ये व्यक्त करा आणि तुम्ही तारक मंत्राचं पठण करायला सुरुवात करा. तारक मंत्राचं पठण करण्यापूर्वी आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा असतो आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा एक माळ जप करा. तुमच्याकडे जपमाळ असेल तर करा, जपमाळ नसेल तर तुम्ही अकरा वेळा तरी श्री स्वामी समर्थ म्हणा आणि त्यानंतर तुम्ही पठण करायला सुरुवात करा.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे
अकरा वेळा तारक मंत्राचं पठण केल्यानंतर जे तीर्थ आहे ते आपल्याला प्यायचं आहे. जर तुम्ही स्वतःसाठी संकल्प केला असेल तर स्वतःसाठी स्वतः प्या. जर तुम्ही दुसऱ्यासाठी दुसऱ्या व्यक्तीसाठी केला असेल तर त्यांना ते द्या. आणि जर ते वेस्ट करू नका आणि जर त्यात राहिलं तर तुम्ही ते घरामध्ये शिंपडा. आणि जरी तरी संपत नसेल तरी तुम्ही ते आपल्या झाडांना अर्पण करा. कुंडीमध्ये झाडं असतं त्यांना द्या. आणि जे संकल्प केला अक्षता फुल आहे ते पण ते त्यांनाच अर्पण करा. मात्र तुळशीला घालायचं नाही आहे. त्यामुळे मी ग्लासमध्ये बघितलं असाल की थोडंसं पाणी घेतलं होतं. जेवढं तुम्हाला हवं तेवढंच तुम्ही घ्या. उगाच ते वेस्ट नाही करायचं, कारण ते तीर्थ असतं आणि वेस्ट अजिबात करू नका. आणि नवरात्रीमध्ये कसं आपलं घर पण शुद्ध असतं आणि आपले विचार पण तेव्हा पॉझिटिव्ह असतात. नऊ दिवसामध्ये आपले विचार पण तेव्हा पॉझिटिव्ह असतात आणि आपण स्वामी स्वामी आईची सेवा करतो आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची कोणतीही सेवा करा. असं म्हणत नाही की मी स्वामी महाराजांची सेवा करा. तुमचे जे कुलदैवत आहे त्यांचे तुम्ही नऊ दिवस सेवा केली तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी माझ्या स्वामी आईची करते, कारण स्वामी आई ह्याच माझ्या आई आहेत आणि त्यांनी खूप काही मला दिलेलं आहे आणि त्यांनी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत आणि पूर्ण होत आहेत आणि पूर्ण झालेल्या पण आहेत. तुम्ही पण तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि खरंच करून बघा हा संकल्प स्वामी महाराजांसोबत एकदा तारक मंत्राचा, खूप छान आहे. जर तुम्हाला tarak mantr माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा आणि ऐका आणि बोला, किंवा तुम्ही गुगलवरून पी डी एफ प्रिंटआउट करून घ्या आणि ते तुम्ही बोलला तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. मला पाठ होतं त्यामुळे मी डायरेक्ट हात ठेवला ग्लासवर, त्यांनी चालू केलेलं आहे. तुम्हाला जर पाठ नसेल तर तुम्ही बघून म्हणू शकता. असं काहीच नाही की डोळे बंद करूनच बोलायला पाहिजे असं काही नाही. जर स्वामी महाराजांचा फोटो तुमच्याकडे असेल खालती तर तुम्ही फोटो पाहूनसुद्धा आपण tarak mantr म्हणू शकता. माझा फोटो बघितल्यावरती होता तर मी नाही, मला पाठ आहे त्यामुळे डोळे बंद करून मी ते केलं. जर व्हिडिओमध्ये काही प्रॉपर व्हिडिओ मला घेता आला नाही आहे, कारण बाळ झोपलं होतं झोक्यामध्ये आणि तो उठेल ह्या आवाजाने मी प्रॉपर व्हिडिओवर काही जमलं नाही मला करायला. तरी तुम्हाला अजून काही म्हणजे शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमचे त्यांचं उत्तर देईनच तुम्हाला. संकल्प का करावा? संकल्प केल्याने आपलं कार्य सिद्धी जातं. म्हणजे आपण जेव्हा आपण तामणामध्ये ते पाणी सोडतो तेव्हा असं वाटतं तेव्हा आपण स्वामी महाराजांना एक वचन दिलेलं आहे असं त्याचा अर्थ होतो. तुम्ही जर संकल्प करायचा नसेल तर तुम्ही मना हात जोडून जरी स्वामी महाराजांना बोलला की मी रोज करणारच आहे, तर तुम्ही संकल्प करायची तर गरज नाही. तुमच्या इच्छा बोला आणि हात जोडून जरी तुम्ही बोलला स्वामी महाराजांना की ह्या इच्छा माझ्या अशा आहेत, असं असं करणार तसं तरी तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण संकल्प करणं म्हणजे कसं, स्वामी महाराजांना वचन दिलं, आपण त्या वचनात गुंतले, ब वचनबद्ध असतो. म्हणजे आपलं स आता स्वामी महाराजांना संकल्प केला, आपल्याला हे करायचं म्हणजे करायचं. जर आपण वचन संकल्प केला नसेल तर आपण म्हणतो अरे हा जर राहू दे उद्या करू, असं होतं. त्यामुळे संकल्प करा आणि तुम्ही सात दिवसाचं करा पारायण, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या स्वामी महाराजांना सांगा. आणि जर तुमच्या लवकर इच्छा होणं पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल, स्वामी महाराजांना आव्हान करा, स्वामी महाराजांना सांगा की ह्या सात दिवसाच्या संकल्प प्रक पारायणामध्ये माझ्या त्या इच्छा पूर्ण होऊ देत. आणि बघा स्वामी महाराज तुमच्या पूर्ण इच्छा करतीलच. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि तुम्हाला जर काही प्रश्न पडले असतील तर नक्कीच कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.